नमस्ते मित्रांनो, आपण सावता महाराज आंबाबाग, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहोत आणि आपल्या बागेमध्ये सध्या आपण बघू शकताय की ही जमीन आपण तयार ठेवलेली आहे. कोकणातून पावस इथल्या कॅनिंग फॅक्टरीमधून तीन टन कोया आपण आणलेल्या आहेत. एक टनमध्ये किंवा एका किलोमध्ये पंचवीस कोया येतात, सरासरी पंचवीस ते तीस. तीन टनामध्ये आपल्याला साधारणपणे सत्तर ते ऐंशी हजार कोया आपण आणलेले आहे आणि ते कोया लावण्याचं नियोजन ह्या दोन दिवसात आपण करतोय, जेणेकरून आपल्याला जूनच्या एंडपर्यंत आपण ह्या सगळ्या ह्याच्यावर कलम करतोय. आपली जी दहा हजार झाडाची आंब्याची बाग आहे, ज्याच्यामध्ये सोळा सतरा व्हरायटी आपल्याकडं आहेत, त्यातल्या ज्या सिलेक्टेड व्हरायटी मार्केटमध्ये चालणार आहेत, मेन केशर आहे, त्याच्यानंतर शरद आहे, सावता आहे, दशेरी आहे, लंगडा आहे, आपला जम्बो केशर आहे, नीलम आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत की ज्या आपल्या ह्या परिसरामध्ये फार कमी प्रमाणात त्याची लागवड झालेली आहे आणि ही आपण दर्जेदार रोपं ज्याला म्हणून नर्सरी आपण तयार करतोय आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपला हा जो पश्चिम महाराष्ट्रातला जो बेल्ट आहे, दुष्काळी पट्टा, त्या दुष्काळी भागाला ह्या नर्सरीच्या माध्यमातून, या आपल्या बागेच्या माध्यमातून आपण ही जी दर्जेदार रोपं आपण पुरवू शकतोय आणि त्याचं काम आपण सध्या चालू केलेलं आहे. धन्यवाद.
आता जर अं, शरद आंब्या किंवा आंब्याची किंवा या रोपांची जास्त मागणी वाढली असेल तर मग आपलं नियोजन कसं आहे?
नाही, आता आपल्याकडं थोडीशी जी कमतरता आहे किंवा आपल्या ज्या मर्यादा आपल्याला ठाऊक आहेत, कारण आपल्याकडं कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर नाही, आमच्याकडं ग्रीन हाऊस नाही, आमच्याकडं पॉली हाऊस नाही आहे, आमच्याकडं टिश्यू कल्चरची लॅब नाही आहे. त्यामुळं आमच्याकडं जेवढं मॅन्युअली ज्याला म्हणू किंवा आपण जे कलमं आपण करतो त्या पद्धतीनं ग्राफ्टिंग करून जी रोपं आपल्याकडं तयार होतील तेवढी जास्तीत जास्त शेतकऱ्याच्यापर्यंत देण्याचा आमचा प्रयत्न राहील.